नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीज धाम रत्नागिरी यांच्या वतीने चार जानेवारी ते अठरा जानेवारी जीवनदान महाकुंभ दोन हजार सव्वीस असे दिव्य भव्य रक्तदानाचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या अनुसरून सोलापूर शहर व जिल्हा सेवा समिती यांच्या वतीने विविध ठिकाणी पस्तीस ते चाळीस कॅम्पचे आयोजन केले आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातून चार हजार रक्तबॅग संकलन करण्याचे मानस आहे. सोलापूर शहरात विविध ठिकाणी पाच रक्तदान शिबिर होणार आहेत. संपूर्ण देशभरात दीड लाख रक्तदान करण्याचे नियोजन आहे. मागील वर्षी पंधरा दिवसात एक लाख छत्तीस हजार दोनशे बहात्तर रक्तदान करण्यात आले होते. या संस्थेमार्फत गोर गोरगरीब गरजू रुग्णांना मोफत रक्त दिले जाते. तरी सोलापूर शहर जिल्ह्यातील भक्त, शिष्य, रक्तदानदाते यांनी या ठिक विविध ठिकाणी होणाऱ्या शिबिरात सहभाग होऊन जास्तीत जास्त रक्तदान करावे, असे आवाहन सोलापूर शहर व जिल्हा सेवा समितीच्या वतीने करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी संपर्क शहर अध्यक्ष दादासाहेब नागटिळक, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस सदुसष्ट. रक्तदान प्रमुख माननीय विनायक कांबळे, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावन्न झिरो सात झिरो नऊ सोळा.
जय सियाराम. आनंद श्री विश्व जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने, परमपूज्य दादाश्री यांच्या प्रेरणेने जगद्गुरु श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र यांच्या प्रेरणेने जीवनदान महाकुंभ चार जानेवारी ते अठरा जानेवारी ह्या पंधरा दिवसामध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये टोटल चाळीस ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे. चार हजार प्लस रक्तबाटल्या संकलन होणार आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी एक लाख छत्तीस हजार दोनशे बहात्तर रक्तबाटल्या संकलन झालेलं आहे. हाच रेकॉर्ड म्हणजे रामानंद संप्रदायाचाच रेकॉर्ड, रामानंद संप्रदायाचेच भक्तगण मोडीत काढून ह्या वर्षी एक लाख पन्नास हजार रक्तबाटल्याचं संकलन आम्ही शंभर टक्के करणार आहोत. ह्याचा औचित्य साधून सोलापूर शहरामध्ये आणि उत्तरमध्ये चार तारखेला दोन कॅम्प आहेत, अकरा तारखेला दोन कॅम्प आहेत आणि अठरा तारखेला एक कॅम्प आहे. असे सोलापूर शहर उत्तरमध्ये टोटल पाच रक्त कॅम्प आहेत. कमीत कमी सातशे प्लस रक्तबाटल्या शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. आणि हे सगळं जे काय गरजूंना म्हणजे जे काय बघा थॅलेसेमिया असेल, ब्लड कॅन्सर असेल, सिकलसेस असेल, अशा गंभीर आजारावरती ह्या लोकांना रक्त मिळत नाहीये, ते रामानंद संप्रदाय रक्त शंभर टक्के देणार आहे. असा भव्य दिव्य खूप मोठा हा सोहळा सर्वांच्या सहकार्याने पार पडणार आहे. तर ह्या रक्तदानामध्ये सर्व सोलापूर शहरातील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. उद्या भडंगे विठ्ठल मंदिर बाळवेसला रक्तदान शिबिर आहे. दुसरं मार्डी उत्तर सोलापूर संत सावतामाळी मंदिर इथं पण आहे आणि अकरा तारखेला मार्कंडे मंदिर कुमठा नाका इथं आहे आणि अकरा तारखेला शेळगी इथं पण आहे आणि अठरा तारखेला बीबी दारफळ या ठिकाणी पाच ठिकाणी शहर उत्तरमध्ये कॅम्प घेणार आहोत. तर सर्व भाविक भक्तांनी ह्या रक्तदानासाठी यावं हीच मी आवाहन करतो. जय श्रीराम.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.